नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे ना नागपंचमी आहे, तर नागपंचमीच्याच तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडून. तर आज मी नागपंचमीनिमित्त मी आज शेंगा बनवणार आहे. तर त्या शेंगा आहे ना हळदीच्या पानामध्ये मी बनवून वाफायला ठेवणार आहे. तर चला तर आपण शेंगांना काय काय साहित्य घेतलं आहे बघूया. बघा आपण शेंगा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले बघा मी. हे बघा इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, खसखस आहे आणि हे ओ नारळ फोडून मी खोबरा किसून घेतलेला आहे त्याचा ओला नारळ. ही तर विलायची घेतलेली आहे. आणि मी हळद आज मी शेंगांमध्ये ना हळद टाकणार आहे, तर त्यासाठी मी हळदसुद्धा घेतलेली आहे. इथे आपल्याला पिठामध्ये टाकायची आहे ती. एवढं साहित्य घेतलं आहे. चला तर आता आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, पीठ उकडून घेऊया. ना चव बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता मी पहिलं काय घालते त्याच्यात, आपली कढई गरम झालेली आहे, घी घालते बघा. एक चमच घी घातलेलं आहे. आता घी वितळलं की आपण लगेच गूळ घालणार आहोत ह्याच्यामध्ये. ते एक गूळ घेतलेलं आहे ते घालते बघा याच्यात. ते बघा आपलं गूळ आहे ना पूर्ण वितळलेलं आहे. तर मी काय करते, खोबरा किसलेलं आहे आपलं ते घालते याच्यामध्ये, सर्व मिक्स करते. आता हे बघा आपलं पा हे आहे ना चव असं गुळाचं पाणी म्हणजे सुकायला आलेलं आहे. ते आता मी याच्यामध्ये काय घालते, विलायची घेतलेली आहे ना ती घालते याच्यात, आणि खसखस घेतलेली आहे एक चमच ती घातले. ते सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा आपलं चव बनवून तयार आहे. आता आपण याला काय बंद करते मी गॅस. हे झालेलं आहे बघा ओलं मस्त की असं चव तयार आहे. मी पाणी आहे ना पिठाला उतवणी घेण्यासाठी मी उकडून पीठ घेण्यासाठी बघा उकडायला ठेवलेलं आहे. त्याला चांगलं असं उकळ पण आलेलं आहे पाण्याला. आता मी काय करते, हळद घालते बघा पहिली त्याच्यात, कारण कलर येण्यासाठी मी हळदीचा वापर केला इथे, कलरचा वापर नाही केला, हळद वापरले. आणि आता चवीप्रमाणे मीठ घालूया आपण त्याच्यात, चवीप्रमाणे मीठ घातले. आता हे तांदळाचं पीठ घेतले ते आपण याच्यात घालून ह्याला उकडून घ्यायचं.
बघा आपल्या पिठाला किती कलर हळदीचा छान आलाय बघा. असं उकडून घ्यायचं. हे बघा आता आपलं पीठ आहे ना उकडून झालेलं आहे. आता आपण ह्याला काय करूया, परातीमध्ये काढून थंड व्हायला ठेवूया. आता हे पीठ आहे ना एकदम पण थंड नाही झालेलं आहे, कारण एकदम पण थंड करून नाही द्यायचं आहे. थोडं असं गरम गरम असेल तरच मलून घ्यायचा. हे बघा आता मी मलते, एकदम पण गरम नाही मलायचं, तर हाताला चटके मिळतात. थोडं नॉर्मल झालं की मलायचं. आता हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी काय करते, तेल लावते बघा, थोडं तेल लावून वापस मळून घेते. बघा असं छान आपलं पीठ उकडलेलं आहे, मलायला पण किती छान येते बघा मऊ, एकदम मस्त असं उकडलं पीठ आहे बघा. आणि लाडवाना म्हणजे मोदक आपण करतो ना मोदक, त्याला पण असंच उकडून घ्यायला लागतं पीठ. आणि हे शेंगा बनवायचे त्यांना पण असं उकडलेलंच पीठ लागतं. आता हे बघा मी इथं पान घेतलेलं आहे, त्याला मी काय करते तसंच पहिले तेल लावते आणि हे असं आपल्याला दाबून घ्यायचं, हाताला तेल लावायचं, असं दाबायचं, असं पातळ एकदम असे दाबून घ्यायचं, असं गोल करायचं, हे असं थापटून घ्यायचं बघा हाताला तेल लावून. बघा आता हे झालंय. आता ह्याच्यावरती आपण काय करूया, चव भरूया ह्याच्यात. हे बघा हे असं चव भरलंय. आता ह्याला काय करायचं, हे असं मिटायचं. हे बघा असं मिटून घ्यायचं ह्याला. हे बघा हे असं मिटलंय बघा, हे बंद झालं. हे बघा आता ह्याला असं दाबून ठेवायचं. आणि नागपंचमीला आहे ना हे असं शेंगांचा नैवेद्य दाखवतात आणि मोदक पण दाखवतात, मोदकाचा पण नैवेद्य असतं आणि कुरमुऱ्याचा पण असतं नैवेद्य. तर मी शेंगा पण करणार आहे आणि मोदक पण करणार आहे. तर याला चव भरूया आता, दाबून घ्यायचं.
असं सगळ्या बाजूने दाबायचं आहे.
आता दोन मोदक.
झालं आहे बघा, याला असं ठेवायचं. आता आपले शेंगा बनवून झालेले आहेत. आता मी हे बघा पाणी उकळायसाठी ठेवलेलं, पाणी सुद्धा उकळलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण हे उकडायला ठेवूया. हे बघा, आता याला आपण दहा मिनिटं ठेवूया. आता हे आपले शेंगा झाल्यात का आपण चेक करूया. झाकण काढते वरचा. हे बघा झालंय. आता आपण काढून घेऊया. काढून घेते प्लेटमध्ये. आपल्या हळदीतल्या शेंगा बनवून तयार आहेत. हळद पण मी टाकलेली आहे आणि ह्यांना वाफवून मी हळदीच्या पानामध्ये घेतलेलं आहे. सुगंध पण खूप छान येते हळदीच्या पानाचा. आणि तुम्हाला आवडले असेल व्हिडिओ, आणि बघा एकदम मस्त झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.